धड्याचे नाव भारत, एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी असे आहे. या धड्यात स्वातंत्र्यानंतरच्या भारताच्या, विशेषतः एकोणीसशे साठ नंतरच्या, महत्त्वपूर्ण राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा घेतला आहे. संक्षिप्त सारांश. हा धडा आपल्याला एकोणीसशे साठच्या दशकापासून भारताने कशी प्रगती केली आणि कोणत्या आव्हानांना तोंड दिले हे समजून घेण्यास मदत करतो. नेहरू युगाचा शेवट आणि नवे नेतृत्व. एकोणीसशे चौसष्ट मध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंच्या निधनानंतर भारताने आपले नेतृत्व कसे निवडले, लाल बहादूर शास्त्रींचा कार्यकाल आणि इंदिरा गांधींचे नेतृत्व कसे उदयास आले, यावर प्रकाश टाकला आहे. युद्धे आणि संघर्ष. एकोणीसशे पासष्ट चे भारत पाकिस्तान युद्ध आणि एकोणीसशे एकाहत्तर चे बांगलादेश मुक्ती युद्ध यांसारख्या महत्त्वाच्या युद्धांचे परिणाम आणि भारताच्या परराष्ट्र धोरणावर त्यांचा काय परिणाम झाला हे यात सांगितले आहे. आणीबाणीचा काळ. एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये लागू करण्यात आलेली आणीबाणी, तिची कारणे, परिणाम आणि त्यानंतर झालेले राजकीय बदल याबद्दल माहिती दिली आहे. सामाजिक आणि आर्थिक बदल. या काळात झालेल्या हरित क्रांती आणि धवल क्रांती, श्वेतक्रांती यांसारख्या आर्थिक बदलांमुळे भारताच्या कृषी आणि दुग्ध व्यवसायात झालेली प्रगती समजावून सांगितली आहे. यासोबतच गरिबी हटाओ सारख्या योजनांचा उल्लेख आहे. वैज्ञानिक आणि तांत्रिक प्रगती. भारताने अणुऊर्जा आणि अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रात कशी प्रगती केली, याबद्दलही माहिती दिली आहे. उदा. भारताची पहिली अणुचाचणी. एकोणीसशे ऐंशी नंतरचे बदल. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमधील फुटीरतावादी चळवळ आणि ईशान्येकडील राज्यांमधील समस्या, तसेच मंडल आयोगासारख्या महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख आहे. जागतिकीकरण आणि आर्थिक सुधारणा. एकोणीसशे नव्वदच्या दशकातील जागतिकीकरण आणि आर्थिक उदारीकरणाच्या धोरणांचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर झालेला परिणाम यात समाविष्ट आहे. काश्मीर समस्या आणि दहशतवाद. जम्मू काश्मीरमधील समस्या आणि वाढत्या दहशतवादाचे आव्हान यावरही लक्ष केंद्रित केले आहे. थोडक्यात, हा धडा एकोणीसशे साठ नंतरच्या काळात भारताने कशी प्रगती केली, कोणत्या संकटांना तोंड दिले आणि एक मजबूत राष्ट्र म्हणून कसे उभे राहिले याचा एक विस्तृत आढावा देतो. यात राजकीय अस्थिरता, आर्थिक सुधारणा, सामाजिक चळवळी आणि वैज्ञानिक प्रगती या सर्व पैलूंचा समावेश आहे.